नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाजारात सध्या भरपूर अशी हिरवीगार मस्त ताजी ताजी मेथी येत आहे. तर मेथीची भाजी तुम्ही खूपदा बनवली असेल, तर आज आपण मेथीची भाजी न बनवता दही मेथी बनवणार आहोत. जर तुम्ही अशी दही मेथी कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी मेथीचे फक्त कोवळे कोवळे पानं घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला देठ घ्यायचे नाहीत आणि जर तुम्ही देठ घेतले तर एकदम बारीक असे चिरून घ्या. मेथी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यात आपण पाव चमचा मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी छान तळल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे, दोन चमचे हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण हरभऱ्याची डाळ एखाद मिनटं परतून घेऊया. त्यानंतर मी इथे एक दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली होती, ते शेंगदाणे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर यात आपण हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेणार आहोत. मी ते हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक एकत्र वाटून घेतलेलं आहे. ते ठेचा यात आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मोठे दोन चमचे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे आणि सगळं तेलात एक मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे. शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवून घेतलेलं होतं, ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण मेथीची भाजी टाकून घेऊया आणि मेथीची भाजी टाकून घेतल्यानंतर फोडणीमध्ये आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायचे. गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचे, नाहीतर आपली फोडणी ही करपू शकते. आता मेथीची भाजी थोडीशी मिक्स करून झाल्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायचं नाही, मेथीच्या भाजीमध्येच पाणी असतं, त्यामुळे मेथीची भाजी ही शिजते. एकदम कमी गॅसवर आपल्याला मेथी चार पाच मिनटं शिजवून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे. चार पाच मिनटात आपली भाजी ही तयार होते. आता चार पाच मिनटात आपली ही मेथीची भाजी छान अशी शिजलेली आहे. आता मेथीची भाजी शिजल्यानंतर गॅस आपण बंद करून घ्यायचे आणि बंद करून भाजी आपल्याला ही थंड करून घ्यायची आहे. पूर्णपणे भाजी आपल्याला थंडच हवी आहे. जर यातच आपण गरम गरम असताना दही टाकलं तर दही हे फुटू शकतं, त्यामुळे आपण थंड झाल्यानंतरच यामध्ये दही टाकून घेणार आहोत. आता मेथीची भाजी थंड झालेली आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी दही टाकून घेतलेलं आहे आणि दही टाकून आपण भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण सगळं मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर ही आपली मस्तपैकी दही मेथी तयार झालेली आहे. करायला जरी अगदी सोपी असली तर खायला खूप चवदार लागते. जर तुम्ही अशी दही मेथी कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. आता आपण ही दही मेथी काढून घेऊया. हे तुम्ही पोळी, भाकरी किंवा अगदी भातासोबत जरी खाल्लं तरी खूप मस्त लागते. तर आजची दही मेथीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक असं धन्यवाद.